नमस्कार, मी अजय परचुरे, मुंबई तक मध्ये तुमचं स्वागत आहे. कसं असतं बघा की नव्वदच्या दशकामधली जी किशोरवयीन मुलं होती ना, त्यांच्या हृदयाची धगधग जी अभिनेत्री वाढवत होती, त्याच्यानंतर वीस पंचवीस वर्ष आता होऊन गेली, पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, पण तरी सुद्धा आता ती मुलं जी किशोरवयीन होती ती आता चाळीस पन्नासची झालेत, तरी सुद्धा त्यांच्या हृदयाची धगधग त्यांची बायको नाही वाढवू शकली, पण तीच अभिनेत्री अजूनही वाढवतीये आणि ती अभिनेत्री आता प्रोड्युसर झाली आहे. तुम्हाला माहितीच आहे, त्या आहेत दस्तूरखुद्द माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने, ते असलेच पाहिजेत बरोबर. पण ते सुंदर एक सिनेमा घेऊन येतात ज्याचं नाव आहे पंचक. ते त्याचे प्रोड्युसर आहेत. आम्हाला उत्सुकता असतेच की माधुरी मॅमनी त्याच्यात काम करावं, पण कदाचित ते पुढे करतील, सांगतील आपल्याला. पण तुमच्या दोघांचं स्वागत आहे. आणि मला सुरुवात माधुरी मॅम तुम्हाला तुम्हाला चिपळूणमध्ये घेऊन जायचं आहे, कारण की हे जे तुमचं घर या पंचकमधलं दिसतंय हे कुठेतरी तुमच्या लिमये मामांच्या घराशी मिळतं जुळत आहे. रिसर्च चांगला करतो म्हणजे मी. <laughs> तर म्हणजे ह्या मामांचं घर तुम्हाला ह्याच्यात दिसलं, या कथेत दिसलं, कारण ही निवडतानाची प्रोसेस, कारण ते सांगत होते की दहा दहा हजार स्क्रिप्ट येतात, त्याच्यामधल्या कुठल्या तरी पाच सहा तुम्ही निवडता, हे कुठेतरी तुम्हाला ते तिकडे घेऊन जात होतं.
हो, नक्कीच. कारण आई रत्नागिरीची आहे, रत्नागिरीची, आणि डॅडी वाडपडेलचे आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही खूप जायचो रत्नागिरीला. चिपळूणला पण गेलेले, माझा मामा चिपळूणला राहतो. आणि माझी आजी, माझी पणजी खूप आजारी होती तेव्हा आम्ही घर घेतलं तिच्यासाठी स्पेशली, कारण तिला तिथे राहता आलं आणि माझ्या मामाला तिला नीट बघता आलं तिथे.
हम्म. हम्म.
तर ते घर पण मला आठवतंय. तर त्याच्यामुळे आम्ही जेव्हा रेकी पण करत होतो आणि सगळे आमचे डिरेक्टर गेले, सगळं रेकी करून आले, हे घर जेव्हा मी बघितलं तेव्हा म्हटलं नाही, हेच घर मस्त आहे, कारण हे असंच घर पाहिजे, कारण असंच एक खोताची खोत लोक ह्यांची फॅमिली आहे आणि ती जशी आमची जॉईंट फॅमिली होती ती तशीच आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे घर अगदी टिपिकल आठवण करून देतं रत्नागिरीची. तर स्क्रिप्टमध्ये पण जे काही घडतंय, जे काय होतंय, ते सगळे कॅरेक्टर्स मला खूप रिलेटेबल वाटले.
हम्म.
तर माझा मामा असा होता का माझा काका असा होता, हा माझा माझे आजोबा असंच करायचे वगैरे, you know that kind of a thing. तर त्याच्यामुळे हे स्क्रिप्ट सिलेक्ट झालं आणि मग त्या स्क्रिप्टसाठी जे काय हवं होतं त्याच्या अराउंड ते सगळं आम्ही क्रिएट केलं.
हम्म.
मग
मला तुमच्याबद्दल फार म्हणजे मराठी कुटुंबांमध्ये ना हे एवढंच माहिती असतं की एकतर डॉक्टर व्हायचं नाहीतर इंजिनियर व्हायचं, हेच सांगितलं जातं. आणि डॉक्टर म्हटलं की आम्हाला काय आठवतं, डॉक्टर साहेब, म्हणजे डॉक्टर साहेबांना डॉक्टर साहेब आलेत क्लिनिकमध्ये आलेत किंवा डॉक्टर म्हणजे ऑपरेशन करणारा, डॉक्टर आपल्यावरती उपचार करणारा. हे डॉक्टर साहेब जेव्हा ट्रेलर लॉन्चला ओटीटी ओटीटीचा अभ्यास ह्याच्यावरती बोलत होते तेव्हा आम्हाला फार असं वेगळं वाटत होतं की हा अभ्यास तुम्ही कसं काय केलं, म्हणजे हा आला इकडनं आलाय हे सगळं माहिती आहे, पण तुम्हाला एवढी आवड कुठून आली एवढी करण्याची?
तर मला रोज काहीतरी नवीन नवीन शिकायला आवडतं आणि हेल्थकेअरमध्ये, मेडिसिनमध्ये मी काहीतरी बनवतोय, पण हे art imitates life, life imitates art. कसं मीडिया घेऊन हेल्थकेअरमध्ये गोष्ट सांगायला येईल की लोकांना आठवेल. तर ह्या फिल्ममध्ये सुपरस्टिशन आणि फिअरचं वेगळाच सब्जेक्ट आहे, पण ते कॉमेडिक लेन्समधून दाखवलं तर खूप फायदा आहे. आणि आता दहा वर्ष मी आर एन एम चालवतोय, तर ते दोनशे पन्नास तास डी डब्ल्यू एमचे झाले, आणखीन दुसरी फिल्म आम्ही बनवलंय. तर मी शिकलोय हिच्याकडून आणि सगळ्या कुटुंबात लोक असतात ते मला शिकवतात, फ्रटर्निटी. पण वेगळाच एक्सपिरियन्स आहे. तर थोडंसं इच्छा होती आणि थोडंसं मजा येते दुसरं काहीतरी शिकायला. आणि दुसरं म्हणजे टीम अप्रोच मी वापरतो माझ्या स्पोर्ट्समध्ये, माझ्या टेक्नॉलॉजी कंपनीजमध्ये, ऑपरेटिंग थिएटरमध्ये, ते पण इथे फायदा येतो. तर आमचे सेपरेशन ऑफ जॉब्स असतात, ती क्रिएटिव्ह जिनियस आहे आणि मी वर्कफ्लो आणि फायनान्शियल जिनियस आहे.
खात्री चालवणार.
हा, तर त्याच्यामुळे सगळं एकत्र येतं. आणि आर एन एमला भरपूर व्हर्टिकल्स आहेत, edutech, health tech, film company, तर त्याच्यात थोडी मजा येते मला.
पण तुम्ही ॲज अ प्रोड्युसर म्हणून हा तुमचा पहिला प्रोजेक्ट नाहीये. पंधरा ऑगस्ट तुम्ही याच्यापूर्वी केला, ओटीटी वरती केला असेल, पण तुम्हाला जेव्हा पडद्यावर तुम्ही काम करत होता, दुसऱ्या प्रोड्युसरकडे तुम्ही काम करत होता, हे दुसरं प्रोजेक्ट करताना तुम्ही काय टाळलं, काही पहिल्यातनं काय तुम्हाला असं वाटलं की ह्या चुका नको करायला ज्या आपल्या पहिल्या झाल्या किंवा झाल्याही नसतील चुका, पण तुम्हाला काही वाटलं की काही बदल करायला पाहिजे?
नाही, असं फॉर्च्युनेटली टचवूड, म्हणजे पहिल्या फिल्ममध्ये काय खूप चुका नाही झाल्या. I think फक्त आम्हाला आता असं वाटतं की पहिली फिल्म पण थिएटरला जायला पाहिजे होती.
हो,
It should have had a theatrical release. पण तेव्हा आमची पहिलीच फिल्म होती आणि आम्हाला अशी ऑफर दिली नेटफ्लिक्सनी की आम्हाला रिफ्यूज नाही करता आली.
हम्म हम्म
तर त्याच्यामुळे आम्ही म्हटलं ठीक आहे, ही नेटफ्लिक्सला जाऊ दे.
हम्म
पण हा,
आणि खरं म्हणायला थिएटर्सला जात होती, त्यांनी बघितले नाही, त्यांनी सांगितलं बिलकुल नाही, आम्ही <laughs> तुला हवे ते घेऊ, तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती हो.
हम्म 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 हम्म.
ॲज अन ओरिजिनल ती गेली त्याच्यावर.
या या
पण तुम्ही बाहेर असून सुद्धा मराठी सिनेमाचा अभ्यास नक्की करत असाल, मराठी सिनेमाकडे पाहत असाल. मागे तुम्ही अमेरिकेवरनं आल्यानंतर सुद्धा तिथे सुद्धा तुम्ही मराठी सिनेमा, मराठी सिनेमाचं काही बरं चाललेलं आहे असं चित्र गेल्या काही वर्षात नव्हतं, जे काय आत्ताच्या वर्षात काही सिनेमे चालतात. म्हणजे गेल्या वर्षी एकशे वीस सिनेमे रिलीज झाले, त्यातले फक्त सात सिनेमे चाललेत. हे वाईट चित्र आहे अजूनही. तुम्ही याच्याकडे कसं बघताय? म्हणजे आजकाल असं पण होतं की नाव नसलेला सिनेमा सुद्धा चालतोय किंवा एखादा मोठा कॅरेक्टर नसलेला सिनेमा सुद्धा चालतोय.
हा,
तुम्ही स्वतः ओटीटी वरती आता काम करताय.
मला असं वाटतं content is king you know आणि कॉन्टेंट जर तुमचा चांगला असला आणि लोकांना अपील झाला तर मग ती फिल्म चालणार.
हम्म
आणि आम्ही पण आता कॉन्टेंट एक वेगळाच घेतलाय पंचक. पंधरा ऑगस्ट पण एक वेगळीच पिक्चर फिल्म होती. It was about independence आणि अबाउट फ्रीडम्स, म्हणजे खरंच आपल्याला फ्रीडम आहेत का to choose who you love, to तुम्हाला जे प्रोफेशन पाहिजे ते चूज करायला, किंवा तुमचं जर मरणाचा वेळ आला तुम्हाला आहे का तो choice, you know those kind of things. आणि त्याचे लेयर्स करून पण एका व्हेरी सिम्पलिस्टिक कॉमेडी वे मध्ये ते आम्ही व्यक्त केलेलं. सेम थिंग विथ पंचक, वेगळी आहे स्टोरी जसं तुम्हाला माहिती आहे, आणि त्याच्यात पण एक आम्ही there's a message through the film, पण एक कॉमेडी आणि एक हसून खेळून असं त्या वे मध्ये ते कन्वे केलेलं आहे. तर अशाच फिल्म्स म्हणजे if you select a topic which is relatable, म्हणजे लोकांना बघितलं तर त्यांना असं वाटेल हा आपलीच लोक आहेत किंवा हा आपल्याबरोबर पण असं होऊ शकतं की, तर that will appeal to the people more you know.
पण तुम्हाला जाणवलं की आपल्याला प्रोडक्शनमध्ये काही बदल करायला पाहिजे का, किंवा काही तुम्ही रिसर्च केला असेल, जसं तुम्ही म्हणता की मी रिसर्च करत असतो, नवीन गोष्टी शिकत असतो, तुम्हाला असं काही वाटलं की आपल्या प्रोडक्शन हाऊसमध्ये ह्या गोष्टी नकोत, या गोष्टी करायला पाहिजेत, असं तुम्हाला काही करावंसं वाटलं?
तर टाइमलाईन्स, बजेट्स व्यवस्थित करायला पाहिजे, कारण ते थोडंसं बाजूला गेलं तर प्रॉफिटेबिलिटी होणारच नाही आणि शेवटी एक सस्टेनेबिलिटी पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्या वरतून तिने सांगितलं की कॉन्टेंट is king.
हम्म.
हवे तेवढं मार्केटिंग करू शकतोस, हवे तेवढे स्टार्स घेऊ शकतोस, शेवटी गोष्ट चांगली नसेल आणि फ्रेमिंग चांगलं नसेल आणि कसं ऍक्टिंग आणि डिरेक्टिंग केलंय ते चांगलं नसेल तर ते चालणार नाही.
हम्म.
आणि ते करून सुद्धा आपल्याला कळत नाही कधी कधी चांगले पण पिक्चर्स चालले नाही आहेत, तर गॅरंटीज कुछ नाही.
हम्म.
पण मी स्टार्टअप्स करतो ना, त्याच्यात नव्वद टक्के फेल होतात, दहा टक्के चालतात.
हम्म. बरोबर.
पण त्या करताना एवढं आपण शिकतो.
हम्म.
म्हणजे तू मूनला गेलास, मूनला जाईल की नाही माहित नाही, पण जाईपर्यंत किती गोष्टी शिकतो आपण, ball point pen, space ice cream, हे ते दुसरं.
हम्म. हम्म.
तर खूप खुशी झाली आहे ह्या प्रोजेक्ट्समध्ये आणि ते शिकणं खूप आलंय आम्हाला.
पण माधुरी मॅम, तुम्हाला ह्याचा प्लस पॉईंट वाटत नाही की तुम्ही स्वतः प्रोड्युसर आहात ह्याच्यात, तुम्हाला असं वाटलं नाही की मी एक भूमिका करते म्हणजे माझं नाव ॲज अ प्रोड्युसर पण लागतंय, पण मी जर त्या सिनेमात असेल तर तो एक चेहरा बनेल सिनेमाचा, असा एक प्रोड्युसर म्हणून विचार नाही आला, एक जो निर्माता विचार करतो ना, मेरे इसमें ऐसे दो बडे चेहरे है तो प्रॉफिट होगा, असं एक तुम्हाला विचार नाही आला?
नाही, म्हणजे विचार आलेला आणि खूप आम्ही त्याच्यावरती विचार पण केला की कारण जे कॅरेक्टर्स आहेत ना, ते they should look like those characters.
हम्म.
तिकडनं आलेले, तसे बोलणारे, तसं तर उगाच स्वतःला आत घालायचं नाही त्याच्यात. मग आम्ही विचार केला, काय गाणं करायचं, काय हे करायचं. पण काय होतं मग की लोकांच्या अपेक्षा वेगळ्या होतात पिक्चरबद्दल. प्युरिटी ठेवायला पाहिजे तुमच्या सब्जेक्टची, असं मला वाटतं. आणि ह्या सब्जेक्टची purity was in this star cast you know आणि त्याच्यामुळे आम्ही मग we refrain from doing that.
हम्म.
हा, पुढे म्हणजे कधीतरी आम्ही जर असं स्क्रिप्ट तयारच करू की जिथे माझा प्रेझन्स is required किंवा मला हे स्क्रिप्ट करायचंय, मग हे बनवूया आपण वगैरे, असं करून you can plan and make it. उगाच कुठेतरी असं जायचं नाही.
पण तुम्हाला हे वाटतं का की बॉलिवूडमध्ये जो ट्रेंड आहे, जो तुम्ही तुम्ही आता तुम्ही क- स्वतःही काम करताय त्याच्यात, बॉलिवूडमध्ये आता ट्रेंड आहे की एक बिग बजेट सिनेमा बनवायचा, म्हणजे दोनशे करोड, तीनशे करोड ते शंभर करोड. मराठी किंवा रिजनल, मी मराठीच म्हणत नाही, रिजनल सिनेमाला खरंच इतक्या बजेटची गरज आहे का? जर तुमच्याकडे कॉन्टेंट एकदम किंग असेल तर खरंच इतक्या मोठ्या बजेटची गरज आहे?
That's an interesting question.
चांगला प्रश्न आहे.
हो,
या या मी म्हणतोय की ते ऍड करत असेल
हम्म.
तर करा, पण उगीच व्ही एफ एक्स घालून, हे करून, ते करून खूप जागी घालतात आणि फायदा आहे की नाही कोणाला माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तू नवीन गाडी घे गे- जायला गेलास
हम्म. हम्म.
लिहायला
और और हे नवीन घड्याळ और ते फोन गेला, एवढे काय एक्सेसरीज आहेत, किती वापरणार तुझे?
घड्याळ. हम्म.
आणि तर मी काय म्हणतोय, ते सगळे घालून ती स्टोरी जास्ती चांगली असेल,
हम्म.
माहित नाही, कधी कधी वाटतं.
अनलेस काहीतरी सायफाय टाईप फिल्म तुम्ही बनवताय ज्याला ते पाहिजे बजेट,
हा,
हम्म. हम्म. हम्म.
you know मग तर मग त्याप्रमाणे ती फिल्म बनवली पाहिजे.
पण शेवटी स्टोरी चांगली बनवायला पाहिजे ना, आणि सगळे कनेक्टर्स, सगळे डायलॉग, सगळे ऍक्टर्स चांगले पाहिजेत.
हम्म.
I think fundamentals fundamentals आहेत.
हो
त्याच्या वर काय करायला, तू अवतार बघितलाय, स्टार वॉर्स बघितलाय, खूप चांगले आहेत, पण त्यांना किती अकॅडमी अवॉर्ड्स मिळतात ऍक्टिंगसाठी?
हो हो
खूप कमी.
वर टेक्निकल अवॉर्ड मिळत असतील पण a,
हा, it's more technical.
Yes, तर मी म्हणतोय दोन्ही कर.
म्हणजे तुम्ही फिल्म बनवा एंटरटेनमेंटसाठी किंवा तुम्ही फिल्म बनवा काहीतरी एक मेसेज द्यायच्यासाठी किंवा तुम्ही फिल्म बनवा purely for an art, for the art of it you know तसे चॉईसेस आहेत सगळ्यांना.
शेवटचे दोन प्रश्न, कारण तिकडनं खुणावत आहेत. पण अ, मला असा प्रश्न विचारायचा आहे की मुळात प- पंचक हा ठीक आहे तुम्ही, पण तुमचे काय म्हणजे तुमच्या डोक्यात विचार काय आहेत की तुम्ही दोघं जण जेव्हा गप्पा मारत असता किंवा विचार करत असता आपल्या कंपनीबद्दल, मराठीत तुम्हाला अजून काय काय आणावं असं वाटतंय किंवा अ- इतर भाषामध्ये, किंवा तुम्ही हिंदी पण करू शकाल, तुम्हाला काय काय आणावं असं वाटतंय अजून नवीन?
I think आता तर सुरुवात झाली आहे, आता ही आमची सेकंड फिल्म आहे, त्याच्यामुळे आम्ही नेहमी डिस्कस करतो की काही जे आम्ही बनवू ते should be entertaining.
हम्म. हम्म.
एंटरटेनिंग असलं पाहिजे, लोकांनी जाऊन त्याचं फुल मजा घेतली पाहिजे त्या फिल्मची.
हम्म.
आणि we are looking for different scripts आणि डिफरंट स्टोरीज. जसं पंधरा ऑगस्ट वेगळी होती, ही थोडी वेगळी आहे, तसं काहीतरी एक वेगळा, कारण हा म्हणतो की मराठी फिल्ममध्ये नेहमी कॉन्टेंट खूप चांगला असतो आणि ते नेहमी ठेवलं पाहिजे आपल्या फिल्म्समध्ये.
हम्म. हम्म.
मराठी फिल्म्स जर केली तर हिंदी पण करू शकते तसं, म्हणजे असं काही हे नाही आहे.
इंग्लिश पण करू शकतो.
हम्म.
हा, राईट राईट. तर sky is the limit actually, creativity आहे ही, you know, त्याला काय असं बांधलेलं नाही की हे असंच असलं पाहिजे, काय कसं पार्सल आणि ते तसंच रॅप केलं पाहिजे.
हम्म.
I think values आणि कसं तुम्ही मांडतात, काय सिलेक्ट करतात, कारण
It's your creativity how.
हम्म.
चॉईसेस शेवटी आहेत.
बरोबर आहे.
आणि काय काय लोकांना ते चॉईसेस खूप कळतात. तिला चाळीस वर्ष आहेत, पस्तीस वर्ष आहेत आणि सगळं बघितलंय.
हम्म. हम्म.
आणि युएस मध्ये पण नाही, युएस I mean इंडियात पण नाही, युएस मध्ये पण.
हम्म.
तर त्याच्यामुळे I I think खूप करू शकतो. हे आधी पंचक बाहेर आणूया आणि बघूया आणि मग.
मला मला अगदी शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की हे सगळे ठीक आहे, तुम्ही खूप उत्तम सिनेमे पण करताय, तुम्ही स्वतः चांगलं काम करताय, पण तुमच्याबद्दल अफवा पण खूप पसरवल्या जातात किंवा त्या आहेत का खऱ्या हे तुम्हीच एकदा सांगून टाका, म्हणजे ना एकदाच ते बंद होतील. तुम्ही खरंच लोकसभा निवडणूक लढवणार आहात का कुठल्या पार्टीतर्फे?
बापरे, प्रत्येक इलेक्शनला मला ह्याचा जबाब द्यावा लागतो. नाही, कारण I I नाही, अजिबात नाही.
आज आज तुम्हाला ऍड ऑन करतो, आज तुमच्याबरोबर नाना पाटेकरांचं पण नाव आलं, म्हणजे तुमची तुम्ही एकट्याच नाही आहात.
अच्छा, बरं, अच्छा, नाही नाही, असं काय माझे अम्बिशन्स नाही आहेत, कारण मी क्रिएटिव्ह पर्सन आहे. मला हे जे मी करते ते करायला आवडतं. माझं पॅशन पॉलिटिक्स नाही आहे.
क्या बात आहे. मला एवढंच तुम्हाला विचारायचं होतं आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या सिनेमासाठी आणि आनंद आहे की तुम्ही निवडणूक लढवत नाही आहात, त्याच्यामुळे तुमच्याकडनं अजून अनेक पंचक बाहेर येतील आणि ते क्रिएटिव्ह पंचक असतील असं मला वाटतं आणि तुम्हाला तुमच्या सिनेमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Nice meeting you.
हा.